सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तिसरीत शिकणारा अवलिया देतोय सर्वांना पर्यावरण रक्षणाचे धडे. दरवर्षी पर्यावरण दिनी पर्यावरण रक्षणाचे नारे देत आणि झाडे लावा झाडे जगवा असे फलक हाती घेऊन जनजागृती केली जाते. परंतु पर्यावरणाच्या समतोलात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या झाडांकडे एरवी कोणी ढुंकूनही पाहत नाहीत. जाणीवपूर्वक लक्ष देऊन झाडे लावणारे आणि जगविणारे निसर्गप्रेमी समाजात फारच थोडे सापडतील. त्यातीलच एक निसर्गरक्षणासाठी धडपडणारा सावंतवाडी येथील शांतिनिकेतन स्कूलचा तिसरीत शिकणारा विद्यार्थी म्हणजे कबीर नवीद हेरेकर. कबीर याला निसर्गाची प्रचंड आवड. त्याच्या या निसर्गप्रेमाबद्दल त्याचे वडील काय म्हणतात ते पाहूयात.
एक पालक म्हणून माझ्या मनात सगळ्यात मोठी भीती जी होती ते आज जे एक मुलांना व्यसन जडलं आहे ते म्हणजे मोबाईलचं. माझं मूल त्या मोबाईलमध्ये कंटिन्यूस राहू नये आणि आपलं बालपण वाया घालू नये या भीतीपोटी मी त्याला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला सुरुवात केली. फॉर एक्झाम्पल, त्याने वृक्षारोपण केली, प्लास्टिकचा कचरा बॉटलमध्ये भरून इको ब्रिक्स बनवल्या, मॅरेथॉन रनर म्हणून तो आता एक पुढे चालतोय, त्याला swimming, skating, cycling, running, skipping या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तो करतो. आणि ह्या ॲक्टिव्हिटी करण्यामागे कारण एकच आहे की मोबाईलपासनं दूर राहून, एकदमही दूर नाही, मोबाईल वापरावा, कमी वापरावा, थोडा वेळेनुसार वापरावा, कारण टेक्नॉलॉजी पण आपल्या मुलांना गरजेची आहे, पण ती टेक्नॉलॉजी मुलांना आयुष्यात व्यसन म्हणून ठरू नये म्हणून ह्या ॲक्टिव्हिटीज मी मुलाला करायला लावतो. त्याचा दिनक्रम सुरू होतो सकाळी 5:30 वाजता. सकाळी 5:30 वाजता उठल्यानंतर मग त्याचं डेली जे रुटीन आहे, 5 किलोमीटर वॉकिंग, रनिंग जे काय असेल ते, सायकलिंग, स्किपिंग, मग त्यानंतर शाळा, शाळेतून आल्यानंतर होममेड फूड, त्यानंतर एक तास झोपणे, त्यानंतर पुन्हा अभ्यास, अभ्यास झाल्यानंतर संध्याकाळी परत मैदानी खेळ, मैदानी खेळ करून आल्यानंतर संध्याकाळी चहा प्यायल्यानंतर थोडा मोबाईल वापरणे, TV बघणे, आज दिवसभर आपण काय काय केलंय ते पालक म्हणून आमच्या दोघांशी बोलणे, म्हणजे माझ्याशी आणि याच्या आईशी बोलणे, आणि रात्री निवांत झोपून जाणे. आणि झोप पण कशी की पोरगा पडल्या पडल्या झोपला पाहिजे, म्हणजे एनर्जी यूज झाली पाहिजे अशी. माझं नाव नवीद हेरेकर, मी प्रोफेशनली टीचर आहे, बट एक पालक म्हणूनही ती चिंता होती जी सर्व पालकांना असते.
उन्हाळ्याच्या सुट्टीचा सदुपयोग करत पर्यावरण जतन आणि संरक्षणासाठी आजूबाजूच्या परिसरातील बिया जमवून जंगलात त्याचे रोपण करीत वनसंपदेत वाढ करण्याचे एक ध्येय घेऊन कबीर जगतोय. उन्हाळ्यात जमविलेल्या या बिया पुढे जाऊन रोपट्यात रूपांतर होऊन घनदाट अरण्याच्या वाढीत ही रोपे मदत करतात. या पेरलेल्या बियांबरोबरच वृक्ष लागवडीचे महत्त्व आणि वृक्षसंवर्धनाचे संस्कारही तो या माध्यमातून पेरतोय. तसेच छोटा कबीर हा सर्पांचा मित्रही बनला आहे. कबीर हेरेकर याचे वडील नवीद हेरेकर हे प्रसिद्ध सर्पमित्र असून त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत कबीर हा देखील सर्पांचा मित्र बनला आहे.
फ्रेंड, मैंने आज बेबी पाइथन रेस्क्यू किया था। अभी मैं इसको रिलीज करने जा रहा हूँ।
मैंने पिछले साल 258 झाड़ लगाया था और इस साल 306 लगाया था और ऑल टुगेदर मैंने 687 झाड़ लगाया।
आपला कोकण लाईव्हसाठी सिद्धराज परब, Sawantwadi.
और मेरे झाड़ लगाने का मकसद है, क्या लोग झाड़ को काट डालते तो हम लोग के लिए ऑक्सीजन कम होता है, उसके लिए मैं झाड़ लगाता हूँ। और ऑक्सीजन ज़्यादा मिलने के लिए मैं जंगल में जाता हूँ और झाड़ लगाता हूँ।
आपला कोकण लाईव्हसाठी सिद्धराज परब, Sawantwadi.